उपोषणाचा दुसरा दिवस महादेव मंदिराच्या ठिकाणी बोळसा येथे आज राहटी येथील बांधव आणि बोळसा येथील बांधव उपोषणाचा आज दुसरा दिवस आहे. आमच्या प्रमुख मागण्या आहेत, आमच्या दुष्काळी भागाला अ, विशेष पॅकेज भेटलं पाहिजे गंगापट्टीला. विशेष करून जे अ, बळेगाव बॅकवॉटरचं पाणी आहे, आमच्या भायगाव असेल, राहटी असेल, बोळसा असेल, मनूर असेल आणि इथून बऱ्याच गावाला आणि पूर्ण आमची शेती उद्ध्वस्त झालेली आहे. बघायला गेलं तर आज सोयाबीनचं काहीच राहिले नाही, पूर्ण शेती उद्ध्वस्त झालेली आहे. आता शेतामध्ये काहीच नाही, तर शासनानं आम्हाला त्वरित विशेष पॅकेज देऊन मदत करावी. आ- सोयाबीन तर आमचं पूर्ण गेलेलं आहे. नदीकाठच्या तर अक्षरशः वावरात बघायचे काम नाही, आता जायचे काम नाही. इकडून तिकडून शेतकरी आमचा मरमर शेतात राबतो, काबड कष्ट करतो आणि कुठंतरी काहीतरी होईल या आशेनं काहीतरी आपला संसार फुलला पाहिजे या हेतून आमच्या शेतकऱ्यांना त्याच्यात बीज पेरलेलं आहे. अक्षरशः तुम्हाला जर सोयाबीनची बॅग घ्यायला गेलं तर चार हजार आहे आणि आमच्या सोयाबीनचा जर भाव बघायला गेला तरी चार हजार आहे. वीस किलोच्या बॅगची किंमत चारच हजार आणि आमच्या क्विंटलभराचे सोयाबीनची चारच हजार आहे. तिथं चार हजार लागल्याच्या नंतर फवारणीचा वेगळा खर्च आहे, त्याच्यानंतर खताचा वेगळा खर्च आहे. अशा परिस्थितीत प्रचंड अडचणीमध्ये आमचा शेतकरी या ठिकाणी सापडलेला आहे. शासनाला एवढीच विनंती आहे, काहीतरी आम्हाला वाचण्यासाठी जगण्यासाठी तर विशेष पॅकेज दिलंच पाहिजे. आणि जे काही तुमचे जे निकष आहेत ते बाजूला ठेवून किंवा कागदी घोडे नाचण्यापेक्षा तुम्ही सरसकट जे म्हणत आहे ते कुठंच न काहीच न बाजूला ठेवता आम्हाला विशेष काहीतरी पॅकेज द्यावं, एवढेच बोलून मी.